नमस्कार मित्रांनो, मी शुभम, तुमचं स्वागत आहे आपलं आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय पंढरपूरला. ही वाघ इथं ट्रेनचं तिकीट काढायला थांबले ते. तर मित्रांनो, ट्रेन आलेली आहे आणि हे आमचं वाघ लागलेत पळायला. मित्रांनो, आपण चाललोय पंढरपूरला. ही सगळी आपली गँग आहे. ते हात तरी. तर मित्रांनो, यांना काय समजून झाले ट्रेन कुठली आणि कुठे जायचं आहे, किंवा फुल टेन्शन मध्ये. तर आपण काय अजून तिकीट काढलं नव्हतं, पण आता ट्रेनला जरा थांबणार आहे म्हणून आपण आता तिकीट काढायला चाललोय, कारण देवाला चाललोय म्हटल्यावर तिकीट तर काढायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपण फायनल तिकीट काढलेलं आहे आणि चाललो आता ट्रेनकडे. पण ट्रेन काय जरा उशीर थांबणारच आहे वाटतं. असायच आहे तीन वाघ, तिघ जण बसल्यानंतर काय ट्रेन पण हलाय ना, एवढं गाड्यांचं वजन आहे. फायनली मित्रांनो, आपण स्टेशनवर पोहोचलेलो आहे. आपण डायरेक्ट चाललेलो आहे मंदिराकडे. तर मित्रांनो, इथनं मंदिर 2-2.5 किलोमीटर आहे ना, आपण चाललोय चालत. ही आपली गँग आहे, ह्या गँग संग चाललोय. आलो आपण पंढरपूर फिरायला. तर काय काय म्हणणं आहे तुमचं? पहिल्यांदा आपण आलोय भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात पाया पडायला. तर आपण चाललोय डायरेक्ट मंदिराकडे. पहिल्यांदा आपण पश्चिम द्वाराला पोहोचलेलो आहे. तर पहिल्यांदा आपण चाललोय डायरेक्ट नदीकडे, कारण पाय धुवून नंतर येऊन मंदिरात दर्शन करायचं आहे. तर मित्रांनो, आपण आलो नदीवर. तो वातावरण खतरनाक आहे, गर्दी तर तुम्ही बघू शकताय, फुल अशी गर्दी आहे इथं. फायनली आपण आलोय मंदिरापाशी. आता मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहे. तर आपले यश भाऊन देवाला हार घेतलाय, तसं चिक्या भाऊन पण तुळशीचा हार घेतलाय आणि शुभम भाऊन देवाला पेढे घेतले ते. आता डायरेक्ट चाललोय आपण डायरेक्ट मंदिरात दर्शनासाठी. कंटाळा आल्यावर वा कसं सगळे निवांत पडले तेव्हा.
ठीक आहे भाऊ, तेवढा फ्रेश दिसतोय ना, बाकी सगळे पाच सकाळी गेले. तर आता आपला प्लॅन झालेला आहे तुळशी बागेला जायला. आपण जायला लागलो, पण टायमिंग वगैरे कसं होते काय माहीत, कारण आपली ट्रेन पण आहे थोड्या वेळानं. स्वप्नील भाई पुढे एकटाच चाललाय. फायनली आपण तुळशी वृंदावनला पोचलेलो आहे. आणि इथं गेट बंद दिसतोय, काय विषय काय समजा, बघूया जाऊन. ठीक आहे, भावनं मन मोठं करून सगळ्यांचं तिकीट काढलेलं आहे. इथं सगळेजण म्हणते ते पैसे नाही ते तिकीट काढायला, पण या भावानं डायरेक्ट 200 नोट काढून दिले. असं आहे तुळशीबागचा व्ह्यू, एक नंबर क्वालिटी अशी तुळशीबाग आहे. व्ह्यू बघा खतरनाक मध्ये. हे आपलं भाग सगळं लागले फिरायला. तळा इकडं इकडं पूर्ण प्रॉपर असं व्ह्यू येतो इथनं. तर आता आपलं सगळं फिरून झालेलं आहे. आता आपण चाललोय डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. ही तिघ जण वाघ फोडायचं आणि हे आपण चौघ जण पाठीमाग आहे. चाललो आता डायरेक्ट स्टेशनला. आपण पंढरपूरच्या स्टेशनवर पोहोचलेलो आहे. आता तिकीट काढायचं आणि ट्रेन कधी येते वाट बघायचं, डायरेक्ट टाटा सांगोलला. स्टेशनवर ट्रेन आलेली आहे, पण ट्रेनमध्ये गर्दी लय दिसायला लागली आहे. बघू जागा भेटते का नाही. आपलं वाघ सगळं इकडे चालले, तर आपण पण जाऊ तिकडे. आपला चिक्या भाऊ डायरेक्ट खालीच बसलाय, बसाय काय जागा मिळेना झाली. ट्रेन पूर्ण पॅक झालेली आहे. कसं आहे वाघ सगळे बसून चालले, कारण बसाय काय जागा मिळेना झाली. कसा आहे यश एकटाच कोपऱ्यात बसलाय, मी तेवढा एकटं उभा राहिलेला. तर मित्रांनो, आपण आलो कडलास नाक्याला आणि आपलं पाय लागले दुखायला, म्हणून आपण गाडी वाट बघत थांबलोय, कुठली गाडी सापडते का. आपल्याला काय गाडी सापडून झाली आहे, काय पाय लागले दुखायला, खतरनाक विषय झाला.